जय शिवराय मित्रांनो, कोणत्याही कार्याची सुरुवात गणेशाच्या पूजनानं करावी अशी मान्यता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. त्यामुळे भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात गणपतीबद्दल प्रचंड श्रद्धा आहे. महाराष्ट्रात शिवकालापासूनच गणेशोत्सव साजरा केला जातोय. याशिवाय पेशवाईमध्ये देखील अनेक घरांमध्ये गणपतीची मूर्ती बसवल्याचे काही पुरावे सापडतात. महाराष्ट्रात गणपतीची अनेक मंदिरं आहेत आणि सर्वात महत्त्वाची गणपतीची मंदिरं ही म्हणजे महाराष्ट्रातली अष्टविनायकांची मंदिरं. याशिवाय भारतात देखील अनेक महत्त्वाची अशी गणपती मंदिरं आहेत, ज्यामध्ये हरियाणामधल्या धौस गणेश मंदिराचं नाव सांगता येईल, जे 1000 वर्ष जुनं आहे. याशिवाय राजस्थानमध्ये देखील काही प्राचीन गणपती मंदिर आहेत. पण महाराष्ट्राशी तुलना करता उत्तर भारतात गणपतीची जुनी मंदिरं तशी फारशी नाहीत, ही गोष्ट सहज लक्षात येते. त्याचमुळे आम्ही शोध घेतला की आताचा पाकिस्तान जो पूर्वी भारताचाच भाग होता, या पाकिस्तानमध्ये काही गणपतीची मंदिरं आहेत का? त्यावेळेला आम्हाला पाकिस्तानमध्ये देखील अजून असणारी काही गणपती मंदिरं सापडली. तुम्हाला माहिती आहे की पाकिस्तान सरकारने अनेक मंदिरं नष्ट केलेली आहेत डेव्हलपमेंटच्या नावाखाली. याशिवाय ती नष्ट होण्यासाठी त्यांना आहे त्या परिस्थितीत सोडून देण्यात आले, त्यांना बंद करून ठेवले गेले. पण आम्हाला 5 अशी मंदिरं सापडली जिथं गणपतीची पूजा होते. ही मंदिरं थोड्याफार प्रमाणात आजही चालू आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच गणपतीच्या मंदिरांबद्दल बोलणार आहोत जी पाकिस्तानमध्ये आहेत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानच्या सर्वात उत्तरेला म्हणजे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये रावळपिंडी या शहरात एक गणेश मंदिर आहे. हे गणेश मंदिर पूर्वी प्राचीन असं मंदिर होतं. त्याच मंदिरावर नंतर 20व्या शतकाच्या सुरुवातीला काम करून नवीन बनवण्यात आलं. साधारण 1920 आणि 30च्या दशकामध्ये या मंदिराचं काम झालंय. हकीम असा आनंद आणि मोतीराम या दोन काका पुतण्यांनी हे मंदिर बांधून घेतलं. या मंदिराच्या एका भिंतीवर गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. मंदिराच्या आत कृष्णाची, शंकराची आणि गणपतीची छोटी मंदिरं आहेत. हे मंदिर रावळपिंडीमधल्या भाबरा बाजार कमिटी चौक या एरियामध्ये आहे. हे मंदिर 1930च्या 40च्या दशकामध्ये ऍक्टिव्ह असल्याचा आणि इथं चांगली वर्दळ असल्याचा आणि हे मंदिर सुंदर असल्याचा एक पुरावा एका त्या काळात शूट केलेल्या व्हिडिओमध्ये दिसतो, ज्यामध्ये हे मंदिर पांढऱ्या रंगानं रंगवलेलं स्पष्ट दिसतंय. पण आता या मंदिराची प्रचंड पडझड झालेली आहे. या मंदिराचा ताबा एका मुस्लिम कुटुंबाने घेतलाय. त्यामुळे हे गणपती मंदिर या कुटुंबाच्या मर्जीनुसार चालतं. या मंदिरामध्ये जायला त्यांनी दिलं तर मंदिर चालू, नाही दिलं तर मंदिर बंद. याशिवाय देखील अजून काही मंदिरं रावळपिंडीमध्ये आजही अस्तित्वात आहेत, पण त्या सर्वांची अवस्था अतिशय वाईट आहे. इथं सांगण्यासारखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 1947ला भारत स्वतंत्र झाला त्यावेळी रावळपिंडीमधले हिंदू आणि शिखांची संख्या 50% पेक्षा जास्त होती आणि मुस्लिमांची संख्या मायनॉरिटी होती.
भारताच्या गुजरातला लागून असणारा पाकिस्तानचा सिंध हा प्रांत पूर्वी बॉम्बे स्टेटचा भाग होता. म्हणजे आजच्या महाराष्ट्रातला मराठवाडा, विदर्भ वगळता उरलेला महाराष्ट्र, गुजरात आणि कराचीपर्यंतचा सगळा भाग एकाच राज्यात होता, तो म्हणजे बॉम्बे स्टेट. त्यामुळं कराचीमध्ये आणि कराचीच्या आसपासच्या संपूर्ण सिंध प्रांतामध्ये भरपूर गणपतीची मंदिर आहेत, कारण तो महाराष्ट्राचा प्रभाव आहे. हिंदूंची संख्या देखील इथं भरपूर आहे. त्यात सिंध प्रांतात थारपारकर नावाचा एक जिल्हा आहे. या जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी म्हणजे मिठी या शहरात 100 वर्षांपेक्षा जुनं एक गणपतीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये इतरही काही देवतांच्या मूर्ती आहेत, जसं की विश्वकर्मा, पंचदेव, संत नेनूराम, हनुमान यांच्या मूर्ती देखील आहेत. या मंदिरावर 5 शिखरं आहेत. हा पाकिस्तानातला हिंदू बहुल जिल्हा आहे, जिथं हिंदूंचे सगळे सण साजरे होतात. गणेश चतुर्थी हा सण इथं अतिशय मोठ्यानं धूमधडाक्यात साजरा केला जातो. या वर्षीची गणपतीची मूर्ती जी या मंदिरात बसवलेली आहे ती आम्हाला पाकिस्तानच्या एका फेसबुक ग्रुपवर सापडली. त्याचा फोटो आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. ही दोन मंदिरं वगळता बाकीची मंदिरं ही पाकिस्तानमधल्या कराची या शहरामध्ये आहेत. कराचीच्या एम्प्रेस मार्केटमध्ये हुसेन शाह शहीद रोडवर एक गणेश मठ नावाचा मठ आहे. या ठिकाणी मागच्या काही वर्षांपासून एक गणपतीचं छोटंसं मंदिर निर्माण करण्यात आले. कदाचित हे पाकिस्तानमधल्या काही हिंदू कुटुंबांनी एकत्र येऊन निर्माण केलेलं मंदिर असावं. या मंदिरामध्ये एक मार्बलची गणपतीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. हे मंदिर अतिशय आधुनिक आहे. पाकिस्तानच्या कराचीमध्ये आणखी एक महत्त्वाचं मंदिर आहे, ते म्हणजे पंचमुखी हनुमान मंदिर. हे पाकिस्तानमधल्या अत्यंत जुन्या पुरातन अशा मंदिरांच्या पैकी एक आहे. याच पंचमुखी हनुमान मंदिराच्या आवारात एक गणपतीचं छोटेखानी मंदिर देखील आहे. पाकिस्तानमध्ये नवीन मंदिर निर्माण करायला परमिशन मिळत नाही. जी जुनी मंदिर आहेत ती देखील डेव्हलपमेंटच्या नावावर नष्ट केली जातात. त्यामुळं सहसा एकाच मंदिरामध्ये इतर देवांच्या देखील मूर्ती आढळतात. पाकिस्तानच्या कराचीमध्ये आणखी एक मंदिर आहे, ते म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर. हे कराचीमधलं अत्यंत महत्त्वाचं खाडीच्या भागात असलेलं मंदिर आहे. हे 200 वर्षापेक्षा जुनं मंदिर आहे. या मंदिरात पाकिस्तानमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर गणेश चतुर्थी साजरी केली जाते. याच खाडीच्या भागात दरवर्षी गणेश विसर्जन केलं जातं. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर येत असतात. खरं तर हे लक्ष्मीनारायणाचं म्हणजे लक्ष्मी विष्णूचं मंदिर आहे, पण इथं मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक देवतांच्या मूर्ती या मंदिरात आहेत आणि गणेश चतुर्थी हा इथला सर्वात मोठा सण आहे. पाकिस्तानमधल्या अनेक कुटुंबामध्ये देखील गणेश चतुर्थीचा सण साजरा केला जातो. पाकिस्तानच्या या कराची या भागात मी अगोदर म्हटल्याप्रमाणे हा भाग पूर्वी बॉम्बे स्टेटचा भाग असल्यामुळं अनेक मराठी कुटुंब आज देखील अस्तित्वात आहेत. त्यामुळे ही कुटुंब गणेश चतुर्थी साजरी करतात, आपल्या घरात गणपती बसवतात. पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिना रोडवर 1.5 दिवसांचा गणपती झाल्यानंतर घरगुती गणपतीचं विसर्जन केलं जातं, त्याची मिरवणूक काढली जाते. त्या मिरवणुकीमध्ये लोक उत्साहाने भाग घेतात. त्याचे काही फोटो तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय. काही व्हिडिओ दरवर्षी याबद्दलचे येत असतात. याबद्दलचा आणखी एक डिटेल व्हिडिओ जो पाकिस्तानमधल्या घरगुती गणेशोत्सवाबद्दल आहे तो बीबीसीनं काही वर्षापूर्वी केला होता. तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती जरूर पहा.
1992 साली भारतातल्या बाबरी मशिदीचा विध्वंस झाल्यानंतर पाकिस्तानमधल्या काही समाजकंटकांनी हे लक्ष्मीनारायण मंदिर उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला होता, पण तिथल्या हिंदूंनी नंतर जमेल तसं हे मंदिर पुन्हा उभं केलं आणि ते मंदिर आजही व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्याशिवाय पाकिस्तानच्या कराचीमधल्या रणछोड लाईन एरियामध्ये नारायणपुरा भागात नवल मंदिर नावाचं एक मंदिर आहे. हे मंदिर 1905 साली संत नवलबंस मारवाडी पंचायत यांनी निर्माण केलं होतं. हे मंदिर डेडिकेटेड आहे ते संत नवलबंस यांना. याच मंदिरामध्ये गणपतीचं एक छोटं मंदिर आहे. संतोषी माता, काली माता, हनुमान, इतर देवतांची देखील छोटी मंदिर आहेत, त्यांच्या प्रतिमा आहेत. पाकिस्तानच्या कराचीमधल्या चार मिनार स्ट्रीटवर हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देखील गणेशोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. जसं आपल्याकडं रस्त्याच्या बाजूला अनेक मंदिरं असतात, छोटी छोटी मोठी मोठी काही मंदिरं असतात, अशी अनेक मंदिरं पाकिस्तानमध्ये पूर्वी असायची, पण ती सर्व मंदिरं आता पाकिस्तान सरकारनं नष्ट केलेली आहेत. रावळपिंडीमधलं जे मंदिर मी तुम्हाला दाखवलं ते एक पुरातन मंदिर होतं. त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा प्लॅन रावळपिंडीच्या प्रशासनाने केला होता, पण त्यासाठी पैसे न मिळाल्यामुळं तो प्लॅन तसाच अडकून पडला आहे, असं देखील मी एका ठिकाणी वाचलं. अर्थात त्या मंदिराचा ताबा आता एका घरानं घेतलाय, त्यामुळं आता त्या मंदिराची डेव्हलपमेंट होणे जवळजवळ अशक्य आहे. आणि पाकिस्तान सरकारला देखील या मंदिरांमध्ये काही इंटरेस्ट नाही, त्यांना देखील ही मंदिरं आपोआप नष्ट होत असतील तर बरंच आहे, त्यामुळे पाकिस्तान त्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेत नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे या मंदिरांच्या बद्दल खूप मोठ्या प्रमाणावर फोटो काढून दिले जात नाही, तिथं संशोधन केलं जात नाही, ज्यांना इंटरेस्ट आहे अशा लोकांना तिथं जाऊ दिलं जात नाही, त्यांचा इतिहास सांगितला जात नाही. कुठलंही पाकिस्तानमधलं मंदिर बघा, 100, 125 वर्ष, 200 वर्ष जुनं आहे असं आम्ही म्हणतोय. तसं असण्याचं कारण काय, पाकिस्तानला आपली संस्कृती पुरातन आहे हे सिद्ध करायचं असतं. त्यामुळे जर या मंदिरांचा अभ्यास केला आणि या मंदिरांचा अभ्यास केल्यानंतर ही मंदिरं 1000 वर्ष, 500 वर्ष जुनी आहेत हे सापडलं तर पाकिस्तान आपला इतिहास कसं सांगणार. रावळपिंडीचं गणेश मंदिर किंवा लक्ष्मीनारायण मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर ही मंदिरं शेकडो वर्ष जुनी आहेत हे सहज लक्षात येतं, पण तरी देखील या मंदिरांचा अभ्यास केला जात नाही, लोकांच्या समोर तो येऊन दिला जात नाही. पण तरीही पाकिस्तानमध्ये असणारी काही गणपतीची मंदिरं याशिवाय अनेक व्हिडिओंमध्ये जसा क्लेम केला जातोय की पाकिस्तानमध्ये खूपच काही भगवीकरण व्हायला लागले, तिथले लोक गणपतीच्या चरणी लीन वगैरे व्हायलेत, या गोष्टी खऱ्या नाहीत. पाकिस्तानमध्ये सर्वच मंदिरांची अवस्था अतिशय वाईट आहे. त्याच्याबद्दलचे कुठलेही खोटे क्लेम्स अजिबात तुम्ही ऐकून घेऊ नका. ते आपल्याला काही वेळासाठी आवडणारे वाटत असले तरी मंदिरांची अवस्था मरणासन्न म्हणता येईल अशीच आहे. या मंदिरांचे फोटो मिळवताना, पाहताना, काही गोष्टी वाचताना मला पर्सनली खूप यातना झाल्या. तिथल्या हिंदूंचं जीवन, त्यांच्यावर असणारी कट्टरतावाद्यांची टांगती तलवार, त्यामधून आपलं धार्मिक जीवन ते लोक कसं व्यतीत करत आहेत. कराचीमध्ये त्यांच्या ज्या मिरवणुका निघतात त्यामध्ये ते अतिशय शांततेच्या मार्गानं आपले सण साजरा करतात. त्यांची मंदिरं नष्ट करण्यासाठी प्रशासनाच्या नोटिसा त्यांना मिळालेल्या आहेत, त्याच्या कोर्टात केसेस चालू आहेत आणि आहेत ती मंदिरं देखील नष्ट करायचा पाकिस्तानचा विचार आहे. या सगळ्या गोष्टी खूप वाईट वाटण्याजोग्या आहेत, पण तरी ही माहिती इंटरेस्टिंग होती म्हणून आम्ही ती तुमच्यासाठी बनवली. पाकिस्तानमधल्या हिंदूंचं जीवन, तिथला गणपतीचा सण जास्तीत जास्त भारतीयांच्यापर्यंत, मराठी लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर हा व्हिडिओ थोडासा यातनामय असला तरी या व्हिडिओला तुम्ही लाईक करणं गरजेचं आहे. तुम्ही जर या व्हिडिओला लाईक कराल तरच हा व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल, ते लोक बघतील, त्यामुळे हा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ही अवस्था हिंदूंची देखील पोहोचेल. या व्हिडिओला तुमच्या प्रतिक्रिया देखील द्या. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल, तिथल्या मंदिरांच्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. यातली काही मंदिरं तुम्हाला माहिती होती का ते देखील सांगा. तुमच्यापैकी जर कोणी पाकिस्तानमध्ये जाऊन एखादं मंदिर बघितलं असेल तर तुमचा अनुभव ऐकायला आम्हाला जरूर आवडेल. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.